श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय सतरावा भाग दोन. ब्रह्मावर्ती असताना महाराजांना स्वप्नात नर्मदा मातेने दृष्टांत देऊन सांगितले की आपण आता माझ्या तीरावर वास करून मला धन्य करावे. परंतु महाराजांनी या स्वप्न दृष्टांताकडे दुर्लक्ष केले व ठरवले की इतक्यात घाई न करता पुढे कधीतरी नर्मदा काठी जावे. मात्र नर्मदा मातेची तीव्र इच्छा होती की श्रींनी त्वरित गंगातीर सोडून तिच्या किनाऱ्यावर यावे. तिची ही इच्छा लवकरच पूर्ण झाली. ब्रह्मावर्तामध्ये एक व्यक्ती त्वचा रोगाने ग्रस्त होता. अनेक उपाय, मंत्र, तंत्र करूनही त्याची व्याधी जात नव्हती. त्याला कोणीतरी सल्ला दिला की स्वामीरायांचे दर्शन घेऊन त्यांच्या चरणाचे जल प्राशन करावे, म्हणजे त्वचारोग पूर्ण बरा होईल. आता स्वामींच्या चरणाचे जल कसे प्राशन करावे? महाराजांना प्रार्थना करून चरणजल मिळवणेही शक्य नव्हते, कारण महाराज कुणालाही स्पर्श करून देत नसत. तो रोगी महाराजांच्या अवतीभोवती घुटमळत होता, परंतु त्याला संधी मिळत नव्हती. तो योग्य संधी मिळण्याची वाट पाहत होता. महाराज तिसऱ्या प्रहरी लिहिण्यास बसले तेव्हा त्यांनी आपला उजवा पाय उपडा ठेवलेला होता. महाराज लिहिण्यात गुंग होते. हीच संधी साधून त्याने महाराजांच्या पाठी असलेल्या उपड्या पायावर गंगाजल ओतले व भराभर ते जल गोळा करून प्राशन केले व सर्वांगाला लावले आणि महाराजांसमोर हात जोडून तो उभा राहिला. महाराजांना एक क्षणभर कळेना याने असे का केले, याच्या मनात काय आहे. महाराजांना क्रोध आला व त्यांनी त्याला विचारले की मला तू असे का केलेस ते आधी स्पष्ट सांग. महाराजांचा कडक स्वर ऐकून तो माणूस घाबरून गेला व साष्टांग नमस्कार करून गयावया करू लागला की मी चर्मयोगाने पीडित आहे, अत्यंत खडतर जीवन मी जगत आहे. अनेक उपाय, मंत्र, उतारे केले, परंतु गुण आला नाही. मला एकाने सल्ला दिला की व्याधी जाण्यासाठी आपले चरणजल सर्वांगाला लावावे व प्राशन करावे आणि म्हणून मी हे धाडस केले. आता आपण मला तारावे वा मारावे, आपण अभय देऊन क्षमा केली तर माझे जीवन सार्थ होईल. आपल्याशिवाय मी कुणाकडे जाऊ? आपणच माझे रक्षण करावे. हे त्याचे बोलणे ऐकून स्वामी क्षणात शांत झाले. एकही शब्द न बोलता नारायण असा आशीर्वाद देऊन ते गंगेवर स्नानासाठी निघाले. परंतु त्यांचे चित्त अस्वस्थ होते. जे झाले ते योग्य घडले नाही असे त्यांना वाटत होते. त्याच रात्री त्यांच्या स्वप्नात चांडाळीण येऊन स्वामींच्या शरीराला स्पर्श करून विटाळून गेली. स्वामी जागे झाले व एकाग्र होऊन देवाचे स्मरण करून ध्यानास बसले.
ध्यान उतरताच त्यांनी आपल्या शरीराकडे पाहिले असता सर्व शरीर व्याधीग्रस्त होऊन सर्वांगाला फोड कुष्ठ आले आहे हे दिसले. स्वामी व्यथित झाले. दुसऱ्याचे प्रारब्ध भोग त्यांना भोगायला लागत होते. ते औषधाने बरे न होता भोगूनच संपवायचे हे स्वामींना माहिती होते. परंतु त्याही परिस्थितीत शांत राहून त्यांनी गंगामातेची पंचश्लोकी स्तुती केली. त्या रात्री देवाने दृष्टांत देऊन सांगितले की नर्मदा स्नान जर तीन दिवस केले तर ही व्याधी जाईल व आपली काया पूर्ववत होईल. अशी दत्ताज्ञा होताच गंगामातेची अनुज्ञा घेऊन महाराज ब्रह्मावर्त सोडून निघाले. मार्गशीर्ष महिन्यात ते जालवण येथे आले. तेथे त्यांनी दीड महिना मुक्काम <clears throat> केला. या कालावधीत त्यांनी अनेकांचे पीडा निवारण केले, अनेकांना अरण्यक शिकवले, तसेच पुराणादी कार्यक्रमही केले. तेथून निघून ते सारंगपूरला आले. तेथे त्यांचा प्रिय भक्त डॉक्टर केशवराव याची विचारपूस करून दर्शन देऊन ते महतपूर हरणगावी आले. तेथे त्यांना पाहावयास मिळाले की गावातील एक घर सोडून बाकी सर्व गाव आगीने भस्मसात झाले आहे. असे का विचारता गावकरी सांगू लागले की एक साधू गावात आला होता. त्याला कुणीही भिक्षा घातली नाही. तीन दिवस तो भिक्षान्नाची याचना करत होता, पण कोणीही त्याच्याकडे लक्ष दिले नाही. त्याला तीन दिवस उपास घडला. मुळातच कोपिष्ट असणारा तो साधू मनोमन म्हणाला, हे लोक माझी दखलही घेत नाहीत, मला भिक्षाही देत नाहीत. या महापातकी लोकांचा नक्षा उतरवलाच पाहिजे, यांना शिक्षा झालीच पाहिजे. सर्व गाव नष्ट हो व यांचा पूर्ण नायनाट हो, असे म्हणून तो साधू निघाला. एका सद्गृहस्थाने त्या साधूला बघितले व त्याला म्हणाला, माझे घर जवळच आहे, आपण या वृक्षाखाली थांबावे, मी आपणासाठी भोजन घेऊन येतो. असे म्हणून तो गृहस्थ गावात शिरला. बघतो तर सर्व घरे जळून भस्मसात झाली होती. हा गृहस्थ घरी जाऊन सुचिरभूत होऊन स्वयंपाक करून साधूसाठी भोजन घेऊन आला. ही कथा ऐकून पुढे महाराज ब्राह्मणी या गावी आले. ब्राह्मणी गावात नर्मदा मातेच्या सहवासात काठावर त्यांनी मुक्काम केला. एक दिवस ते घाटावरून फिरत असताना पाय घसरून पडले व कमरेत उसण भरून हालचालही करता येईनाशी झाली. अंगावरती एक छाटी पांघरून ते मंदिरात पडून राहिले. भिक्षेची वेळ टळून चालली होती, परंतु उठून चालताही येत नसल्याने ते स्वस्थ पडून राहिले होते. तेवढ्यात एक कुमारिका त्यांच्याजवळ येऊन म्हणाली, भिक्षेची वेळ टळून चालली आहे, असे पडून राहून कसे चालेल? भूक लागली असेल ना? तेव्हा उठा उठा महाराज, तुमच्या कमरेत जी उसण भरली आहे ती मी क्षणार्धात बरी करते. असे म्हणून तिने हातात भस्म घेतले व ते अभिमंत्रून महाराजांच्या कमरेस चोळून चोळून लावले. महाराजांनी उभे राहून पाय झटकला. कमरेचे दुखणे जाऊन त्यांना नीट चालता येऊ लागले.
गुरुरायांनी नर्मदा मातेला ओळखले व तिला पुन्हा पुन्हा वंदन केले. भिक्षेसाठी ते बाहेर पडले असता त्यांच्या असे कानावर आले की पुण्याच्या एका ब्राह्मणाने अगोचर कृत्य करून ब्राह्मण धर्माला काळीमा फासला आहे. अशा या धर्मभ्रष्टांची वस्ती असणाऱ्या ब्राह्मणी गावात स्वामी महाराज क्षणभरही थांबले नाहीत. या गावातील भिक्षा त्यांनी निषिद्ध मानली. या पुण्याच्या ब्राह्मणाने आपल्या कन्येचा पुनर्विवाह एका श्रीमंत ब्राह्मणाशी द्रव्यलोभाकारणाने लावून दिला. तो श्रीमंत नवरा देवाघरी गेला. त्या मुलीचे केशवपनही झाले. तिचा प्रथम नवरा घाईघाईने लग्न थांबवण्यासाठी ब्राह्मणी गावी आला, परंतु तोवर विवाह केशवपन या घटना घडून गेल्या होत्या. त्या ब्राह्मणाची मती आता कुंठित झाली होती. त्याला काय उपाय करावा हेच सुचत नव्हते. गावातील गणूभैया नामक गुंडाने त्या मुलीला तिच्या प्रथम पतीच्या हवाली केले. अशा या धर्मभ्रष्ट गोष्टी घडलेल्या गावात स्वामी महाराज भिक्षा न घेता परतून नर्मदेच्या तीरी परत आले. रणरणतं ऊन होतं. मध्यान्ह, दुपारची वेळ होती. जीवाची काहिली होत होती. पुढील गावी जाण्याचे निश्चित करून महाराज एका वटवृक्षाखाली बसले होते. तेवढ्यात एक कन्या गुरुरायांसमोर येऊन म्हणाली की भिक्षेची वेळ असता आपण असे का बसला आहात? महाराज तिला म्हणाले, या धर्मभ्रष्ट गावामध्ये भिक्षा घेण्यापेक्षा मी नर्मदेचे जल पिऊन राहीन. ती कन्या त्यांना म्हणाली, नेमावर नावाचे माझे गाव येथून जवळच आहे. माझ्या घरी आपण भिक्षेस चलावे. मी कुलीन ब्राह्मण कुळातील आहे, त्यामुळे आपणास भिक्षेस अडचण येणार नाही. स्वामी तिला म्हणाले, माझा नियम तीन दक्षिणी ब्राह्मणांच्या घरी भिक्षा घेण्याचा आहे, तेव्हा फक्त तुझ्या घरी भिक्षा कशी घेऊ? माझा नियम कसा मोडू? ती कन्या म्हणाली, काळजी नसावी. माझ्या गावात सतरा दक्षिणी ब्राह्मणांची घरे आहेत. आपण माझ्या मागे यावे. असे म्हणून ती कन्या चालू लागली. नेमावर गाव येताच ती कन्या अकस्मात निघून गेली. स्वामींनी गावात येऊन त्या कन्येविषयी चौकशी केली, परंतु कुणीच काही सांगू शकले नाही. त्या गावात दक्षिणी ब्राह्मणांची सतरा घरेच होती. महाराजांना नर्मदा मातेच्या प्रेमाचा पुनः प्रत्यय आला. नेमावर हे नर्मदा मातेचे नाभिस्थान आहे. येथे पुरातन सिद्धेश्वराचे मंदिरही आहे. मातेस आपल्यासाठी कष्ट पडले म्हणून महाराज दुःखीही झाले. नर्मदा मातेचे त्यांच्याशी अतूट नाते होते. मातेवर गुरुरायांची अपार श्रद्धा होती. माताही या आपल्या पुत्रावर वारंवार प्रेमाचा वर्षाव करत असे. नर्मदा मातेच्या प्रेमाची पुन्हा प्रचिती आल्यावर गुरुरायांची बेचैनी वाढली व ते मातेच्या प्रवाहात स्नान करण्यास निघाले. प्रवाहात शिरल्यावर दोन्ही हात जोडून त्यांनी देवाची आज्ञा आठवली. मातेचे पवित्र जल ओंजळीत भरून घेताच त्यांचा कंठ दाटून आला. जय नर्मदा माता म्हणून त्यांनी मातेला पुन्हा पुन्हा आळवले. तू पापनाशिनी आहेस, तुझ्या केवळ स्पर्शाने उद्धार होतो. अशी नाना परीची शब्दसुमने अर्पून महाराजांनी तीन दिवसाच्या स्नानाचे व्रत आरंभिले. मातेनेही त्यांचा विस्फोटक बरा करून त्यांच्यावर कृपा केली. याचवेळी त्यांनी श्री नर्मदा लहरी नावाचे एकोणतीस श्लोकांचे स्तोत्र रचले व मातेची महती वर्णन केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.